निनादले दोघांच्या नावे कोकणातले डोंगर, निनादले दोघांच्या नावे कोकणातले डोंगर. एक त्या रायगडावर,
एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. दोन राजे इथे गाजले, दोन राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोन राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
गजर घेतोय. दोन्ही बुवांना गजर, अभंग, गवळणीपर्यंत भजन जायला पाहिजे ह्या मताचा आहे मी. तन मनात हाय, तन मनात हाय, कण कणात हाय, देव नुसताच नाही विटेवर. हे आयुष्य आहे बघ लय सुंदर, जर हरिनाम घेशील तर. हे आयुष्य आहे बघ लय सुंदर, जर हरिनाम घेशील तर.
हे आयुष्य आहे बघ लय सुंदर, जर हरिनाम घेशील तर. हे आयुष्य आहे बघ लय सुंदर, जर हरिनाम घेशील तर. तन मनात आहे कण कणात आहे, तन मनात आहे कण कणात आहे.
देव नुसताच नाही विटेवर, देव नुसताच नाही विटेवर. हे आयुष्य आहे बघ लय सुंदर,
हरिनाम घेशील तर. हे आयुष्य आहे बघ लय सुंदर, जर हरिनाम घेशील तर.
याची टोपी त्याला, त्याची टोपी याला, अशी कशी रीत जगाची.
अशी कशी रीत जगाची, अशी कशी रीत जगाची.
अहो याची टोपी त्याला, त्याची टोपी याला, अशी कशी रीत जगाची.
अशी कशी रीत जगाची, अशी कशी रीत जगाची.
कुबेराच्या हाती सोन्याची वाटी अन गरीब मरतोय उपाशी.
गरीब मरतोय उपाशी, गरीब मरतोय उपाशी.
बरोबर ना?
कारण पैसा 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 करून काय नाही, लक्षात घ्या. पैसा म्हणजे सर्वस्व नाही. उद्या आपण मेल्यानंतर आपल्याबरोबर संसार केलेली आपली बायको ना उंबऱ्याच्या बाहेर पडणार नाही, प्रत्येकाने लक्षात ठेवायचंय. आपला मित्रपरिवार, नातेवाईक कुठपर्यंत, स्मशानापर्यंत सोडणार आपल्याला. आणि आपण ज्याला जन्म दिलाय तो आपला स्वतःचा मुलगा कांडा पेटून बापाशी किंवा आवशिक जातो आणि घराकडे येऊन सातबारा परत नाव आपला केव्हा लागतो हे प्रत्येकजण बघतो, लक्षात ठेवा. आणि तीच आज काळाची गरज आहे. आज मी सांगतो ना, आज नाती तुटले. आज आईवडिलांना अपेक्षित काय असतं की आपला मुलगा, आपली मुलगी त्यांचं वागणं चांगलं असावं. म्हणून तरुण मुलींना आणि मुलांना सांगतोय की समाजात आपल्या आईवडिलांची मान खाली जाईल असं वागू नका, जेणेकरून त्यांच्या डोळ्यात अश्रू येईल. आपले आईबाप आपल्यासाठी किती काबाड कष्ट काढतात याचा विचार तरुण मुलांनी आणि मुलींनी केला पाहिजे, बरोबर ना? हेच विषय आम्ही भजनाच्या माध्यमातून मा-, मांडतोय. जेव्हा वीस एकवीस वर्षाचा पोटचा गोळा मुलगी जेव्हा एखादी बाहेरच्या बाहेर दोन वर्षाच्या प्रेमाखातर बाहेरच्या बाहेर पळून जाते आणि तिचा बाप जेव्हा या समाजात फिरतो त्यावेळेस लोक बोट करतात, अरे मोठेपण सांगावं तो चेडवाचा परवा पोर गेला पळान. त्यावेळेस त्या बापावर जे बिततं ना त्याचा विचार सुद्धा कोण करू शकत नाही, लक्षात घ्या. ही आजची परिस्थिती आहे. आपला बाप किंवा आई आपल्यासाठी किती, त्या परमेश साईबाबांजवळ जा. इथे बघा मंदिराची रचना अशी आहे, आजूबाजूला सगळ्यांची घरं आहेत आणि इथे मंदिर आहे. तुम्ही या रस्त्याने बाहेर निघताना तुम्हाला साईबाबांचं दर्शन होणार आहे, लक्षात घ्या, बरोबर ना? म्हणून एक गाणं आहे, जब खिडकी खोलू तो तेरा दर्शन हो जाए. बघा आता हे घर आहे, नुसती खिडकी सकाळीच उघडले ना तरी साईबाबांचं दर्शन होणार. जब खिडकी खोलू तो तेरा दर्शन हो जाए, मेरे घर के, मेरे घर के, मेरे घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन जाए, मेरे घर के आगे साईनाथ
तेरा मंदिर बन जाए, मेरे घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन जाए.
जब खिड़की खोलू तो
तेरा दर्शन हो जाए, जब खिड़की खोलूं तो तेरा
दर्शन हो जाए, मेरे घर के, मेरे घर के, मेरे घर के आगे या देवळास मंदिरासमोर ज्यांचं घर आहे ते सन्माननीय विजय कारेकर यांच्याकडून माझ्यासाठी हे शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वागत करतोय. सांगतोय पैसा करू पैसा पैसा करू का सिकंदर ज्याने जग जिंकलेलं, तुमच्या अभ्यासात आलं असणार, सिकंदर ज्याने जग जिंकलं त्याने सांगितलं मी मेल्यानंतर माका जेव्हा जमिनीत दफन कराल ना तेव्हा माझे बाहेर हात ठेवा की ते दुनियेत बघू दे मी रिकाम्या हाताने इले आणि रिकाम्या हाताने गेले. त्यामुळे इथे आपलं नाव राहणार. परमेश्वर आपणा केव्हा नेत ना शर्टाचा बटन पण लावची फुरसत देऊचो नाही. उद्या पेपरात येऊ शकता गुंडू सावंत गेलो, अरे काल भजन करून गेलो गेलो असं येऊ शकता. काय नाही गॅरंटी कोणाची. ह्या तुमका भाड्याच्या घरात रवा गेलास, भाड्याच्या घर शंभर टक्के खात्रीन सांगतोय की जन्मा किल्ल्याक प्रत्येकाक मरण या असं शंभर टक्के खात्री याची. खात्री घ्यायची फक्त मरणाची, बाकी घ्यायची खात्री नाही. बघा तुम्ही महिला वर्ग अजून दहा दहा बारा बारा मुलं झालेले आई आमच्या समोर येऊन बसलेत. पूर्वी सात आठ मुलं होती ना, पण सात आठ किंवा दहा बारा मुलं होईपर्यंत एकदा तरी गेली त्या औषधीचा सिझरिंग झालेला का हो माका सांगा ना. पण आता एक मूल जन्माक घालूचा ना तर लाख रुपये खर्च झाल्याशिवाय पोरगो जन्माक येणार नाही, आणि व्हेंटिलेटर लावल्याशिवाय म्हातारो मारणार नाही. व्हेंटिलेटर लावल्याशिवाय म्हातारो मारणार नाही. एक झील हय असलो, एक दुबई असलो आणि म्हातारो शेवटच्या घटकेक असलो तर हैलो जातलो डॉक्टरांकडे. काय हो करा, माझे बाबा जागा होय उद्यापर्यंत, उद्या दुबई होलो भाव येता, डॉक्टर वाटत बघित असता, गेलो का व्हेंटिलेटर लावता, म्हातारो सॉक सूप सॉक तो गेलो. आणि तो गेल्यानंतर बिल किती अमुक तर काढल्यान काय म्हातारो गेलो. म्हणून जे जीवन आपल्याला मिळालंय ते हसा मस्करीत चांगल्या वातावरणात घालवा तर तुम्ही चार दिवस जिंकणार, बरोबर ना. आणि ह्याच मी भजनाच्या माध्यमातून सांगतोय, आमका खूप समाधान वाटतं तुम्ही वयस्कर लोक बसलात की. पूर्वी हे आता अगदी दहा वर्षापर्यंत आम्ही अगोदर बारीक न-, नऊवारी साडी नेसलेले किती म्हातारी आहेत, आता कोण नाही. आता फक्त कार्यक्रम काय असलो तर माझ्या बायकोन पण त्या दिवशी सांगितलं, अहो मला नऊवारी पाहिजे. तर म्हटलं तू पण ह्याचा घेता तर नाही सवारीच घेऊन या, तर करतलच काय. टेलरकडे गेला आणि तीनशे रुपयात नऊवारी शिवण आणल्यान, इलानी अशी गाठ मारल्याने काय नऊवारी झाली. मी म्हटलं का केळा खाया केळा, नऊवारी केळा असताना आता आता रेडीमेड झाली आहे नऊवारी, बरोबर ना. इली काय अशी, अशी नुसती गाठ मारल्याने काय नऊवारी झाली. पूर्वीची साडी आमच्या आई नेसा ती वेगळी ना, केळा. पूर्वी मी नेहमी भजनात पूर्वीच्या आठवणी सांगते. शाळेत सरस्वती पूजनीला नाचिये मोया आंब्याच्या वन, तुमका माहित आहे हा? हो किती होतो तू ह्या आली नाही तर पहिली एक लाईन आमका ये की हाऊस तडे काळोखात असली काय ती झील माझं विसरलो म्हणून असा असा करी काय पुढचा काया काया कापूस पिंजला बरोबर ना? ही मजा तेव्हाची वेगळी होती, बरोबर ना? ह्यो आता ह्यो लहानपणी पण हट्टी होतो, आता तुमच्या जवळचोच होतो, तुमका माहिती असं. म्हणजे लहानपणी शाळेत गेल्यापासून हट्टीच. आऊस आमची काही कामाक गेली, ह्याचे काय विषय आणि आमचो काय, काहीतरी आम्ही आजीकडे भूक लागली का आम्ही सांगा आजी आहे भूक लागली, ह्यो पण सांगा आजी माका भूक लागली, आजी सांगा बाबू आणत्या कमरेवर घेतल्यान काय अशी झाडा पेडात गेली काय सांगा दुर्वास नाही दुर् बाबू ह्याका म्हणा बाबू ह्याका बाबू बाबू चिवचो घास का काय बाबून खाल्यान काय परत घास देऊ गेली काय आजी माका आता चिवचो नको का आजी सांगा बाबू बाबू आता कुत्र्याचो खा घास काय बाबून पाटकन खाल्यान. अशी ती जी मजा होती ती म्हणजे त्यांका चिडवत नाही, ती मजा होती ती आता काही दिसत नाही तुमका. मी सांगतले जुन्या गोष्टी ना ते म्हाताऱ्यांकाच माहिती असतले, बरोबर ना? आऊस कामाक गेली, आजी घराकडे असली का आजी आहे केव्हा येता गे, का आजी सांगा निज निज माझ्या बाळा तुझी आये गेली वाळा तिना कुर्ले आणले सोळा आगाडगे बांडगे सांजावणे सांजावणे आये आमची आये आमची घराक येवणे येता हा येता हा आकड्यार पाकूर चिकचिकता मामाचो घोडो धनधनता अंजीन मांजीन कवडे कांजीन कवड्याच्या पोराक शोधून काढीन नाही गावला तर हनान मारीन. या तुमका आता काही दिसत नाही. आता मुलाक भूक लागली, आम्ही आमका अगोदर भूक लागली तर आमच्या सांगा गपचूप ती पिटीने भाकरी ती खा झक मारीत. आता भूक लागली, आई मला भूक लागली, आऊ सांगतले दहा रुपये घे आणि त्या काकांकडून कुरकुरे घेऊन ये आणि खा, तुझा तुझा पोट भरला. आवशी केळत नाही ना, बरोबर ना? ही तरुण पिढी बघा, तरुण पिढी आजकाल तुम्ही दररोज बघा, दर दिवशी पेपरात वाचा. एक ना आता काल लोकेबुवांच्या मंडईत तो पोरगो होतो, त्याचा ॲक्सिडेंट झाला इकडे हडपीडच्या त्या रस्त्यावर, एक जण तो ऑन the spot खलास झाला. दर दिवशी तुम्ही ऐकणार, दर दिवशी तरुण मुलाचा अपघाती मृत्यू, कशावर गाडीवर आपलो ह्या करून, म्हणजे एवढी स्पीडमध्ये गाडी चालवतात. त्या मुलांचं काय, एक लक्षात घ्या, तो मुलगा जो जेव्हा एखादा तरुण जातो ना तेव्हा त्याच्या नशिबात त्याच्या आईवडिलांची सेवा करण्याचं भाग्य नसतं, म्हणून तो तत्पर गेलाय, लक्षात घ्या. मग एखादा एखादा मुलगा तरुण मुलगा एकुलता एक जेव्हा जातो ना तेव्हा म्हातारपणाची काठी हरवलेल्याचं दुःख त्या आईला किंवा बापाला काय होतं ना याचा विचार तरुण पिढी करू शकत नाही, लक्षात घ्या, बरोबर ना? कोण पोरग्या नाक्यावर दिसला का झुई फट आपटलो मेलो, अरे कसली गाडी बरं ह्याच्यात सर्व आपलं आऊस बापूस केव्हाही गेलो ना तर झील थिल्या ती मुसमुसत राहत, पण मायरा कळला काय आड्यावरसून बॉम्ब मारी ठाय ठाय येणार ना तर चेडू असतं, लक्षात घ्या, बरोबर ना. आपला बाप आपला बाप जर कामावरून आला तर पाण्याचा धाव ग्लास घेऊन जाणारी ती पोरगी असते. मी खरं सांगतो, तुम्ही महिला मंडळ जास्त म्हणून मुली जास्त आहेत म्हणून सांगतो, पण आपल्या बापाने केस कसे विंचरावे ना, मुलगी मोठी झाल्यावर सांगते बाबा तुमका केस आता असे विंचरू काय, असे केस कापा तुम्ही, ह्या तुमका शर्ट घाला बाबा म्हणून तुमका बरा वाटतं. तो बाप अपेक्षा कसली असतो, बाप आयुष्यात कधी रडत नाही, तुमका सांगते मी पुरुषांका. तुम्ही पुरुष मंडळी आपल्या संसारात कधी रडत नाही. रडता कोण? बायको रडता. बाप कधी रडता? आपलं वीस एकवीस वर्षाची पोरगी जेव्हा कन्यादान करतो ना बाप, तेव्हा एका कोपऱ्यात जाऊन ढसाढसा रडतो. बापाक माहिती आहे मी जर रडलोय तर माझ्या खांद्यावरती असणारं कुटुंब क्षणार्धात कोसळणार, म्हणून तो बाप रडता. हिरवी बाप रडत नाही. बायकोचं आणि घोवाचा भांडण झाला काय बायकांची दोन तीन वाक्य ठरलेली आहेत, ती घोवाच्या अंगावर फेकल्यानी काय बायका रिकामी झाली. त्याच्यातलं पहिला वाक्य मीच म्हणून संसार केलाय, सगळा पट्टा दुसरा तिसरा केव्हाच गेला असता. ही बायकांची ठरलेली वाक्य लक्षात ठेवा. पण बाप बिचारो काय सुमडीत आपलं ऐकणे आणि आपल्या कामात निघून जाणे ह्या बापाचा काम आहे. अर्थात बाप कमी नाही. मुलगा पास झाला, मुलगी पास झाली की प्रेमाने पाठीवरून फिरवणारी हात ती आपली आई असते. पण आपली मुलगा किंवा मुलगी पास झाली ही वार्ता वाटेत कळली ना तरी आहे तिथून वाटेवरून माघारी जाऊन मिठाईच्या दुकानातून पेढे आणणारे आपण बापाचं कधी कौतुक करत नाही, लक्षात घ्या. तो आपला बाप आणि आई यांच्या डोळ्यात कधी अश्रू आणून देऊ नका, म्हणजे मी इथे भजन केलेल्याचं सार्थक होईल, लक्षात ठेवा, बरोबर ना. आणि हेच आपण भजनाच्या माध्यमात हेका बोलायची काय गरज आहे? अरे माझ्याकडे एवढं देण्यासारखं आहे. तुम्ही उदाहरणं बघा पहिल्यापासून, पैसा पैशाचं पैशाचं पैसा पैसा काही नाही. रावणाची लंका सोन्याची होती आणि श्रीकृष्णाची द्वारका सोन्याची होती. एकाची जळली आणि दुसऱ्याची बुडाली, ते देव त्याच्यातून सुटले नाही. तर तुमचं आमचं पैसो खरी रवतलो लाखभर रुपये हे. अरे ज्यांच्याकडे लाख करोड होते ना तो कोरोनात ना डॉक्टरांच्या पाया पडत होते, जगवा माका. पण ज्यांना परमेश्वराची सेवा केली तो जगलो. आणि करोडो रुपये त्याची हाडा सुद्धा झिलाक गावाक नाही, ह्या कोरोनानं दाखवून दिलाय. तर तुमचा आमचा उद्याचा काय काय नाही म्हणून काय म्हणतोय बघा, होगा मसीहा सामने तेरे फिर भी न तू बच पाएगा, तेरा अपना खून ही आखिर तुझको आग लगाएगा, आसमान में उड़ने वाले मिट्टी में मिल जाएगा, कसमें वादे प्यार वफा सब बातें हैं, बातों का क्या, कोई किसी का नहीं ये झूठे नाते हैं, नातों का क्या. कसमें वादे प्यार वफा सब बातें हैं, बातों का क्या. एक कलाकार परमेश्वराला सांगतोय, परमेश्वराला सांगतोय, हे ईश्वर, तू भी एक कलाकार है और मैं भी एक कलाकार हूं. तो काय सांगतोय कलाकार माणूस, कलाकार माणूस काय सांगतोय? हे ईश्वर, तू भी एक कलाकार है और मैं भी एक कलाकार हूं. तूने मेरे जैसे असंख्य पुतले बनाकर इस धरती पर भेजे हैं और मैंने तेरे जैसे असंख्य पुतले बनाकर इस धरती पर बेचे हैं. फर्क सिर्फ इतना है, तेरे बनाए हुए पुतले आपस में झगड़ा करते हैं और मेरे बनाए हुए पुतले के आगे अपना सिर झुकाते हैं. ह्यो फरक आहे, लक्षात घ्या. म्हणून माणूस आपण ना दगडात देव हा ह्यो सांगण्यात आपण शंभर टक्के यशस्वी झालो, पण आपल्या माणसात देव असा ना ह्यो सांगण्यात अजून माणूस यशस्वी झालो नाही. तुम्ही शोधा, तुमच्यामध्ये सुद्धा देव आहे. इथे समोरच्या माणसात ज्या दिवशी तुम्हाला दुसऱ्याच्या सुखात आनंद मिळेल त्या दिवशी तुमका समोर आनंद देव भेटतो, लक्षात ठेवा, बरोबर. पण आता सध्या मार्गशीर्षचे महिने चालू होत, बरोबर. मी देवाशपथ सांगतोय, शेवटच्या गुरुवाराक ना दुपारी दोन वाजताच बायको ना माझी पिशी घेतल्यान का वाटेक लागली, पिशी घेतल्या पिशी घेतल्यान का वाटेक लागली. आणि संध्याकाळी येताना ही फळा केळी बिळी सगळी घेऊन येतात. ती देवी प्रसन्न झाली एका कलियुगातल्या त्या बाईक, आणि ती देवी सांगता, तू चार गुरुवार केलंस, तुका काय व्हायाता मागान घे, पण तुका गावताला त्याच्या डबल तुझ्या शेजारनी गावताला. तू एक गाडी मागलंस, तू एक हार मागलंस, शेजारनी दोन गावतली. कलियुगातली बाई ती म्हणाली, माकाही मी मेहनत केले, माका एक गावला तर दुसरे दोन, शेजारनी दोन. देवी म्हणाली, तू विचार करून काय तर सांग. देवी परत दिली तेव्हा ती काय विचारल्या, तुका काय व्हाया मागान घे. ती बाई किती हुशार होती बघा. तिनं सांगले, देवी माझो एक डोळो फोडून टाक, म्हणजे शेजारणीचे दोनही फुटले. आपण काय बरं मागू शकत नाही. म्हणून म्हणून काय म्हणतो बघा, कोण धरणार नाही, कोण धरणार नाही, कोण धरणार नाही, आता धरणार नाही, गडा पापा तरे घडल्यावर, गडा पापा तरे भरल्यावर. हे आयुष्य आहे बघ लय सुंदर,
हरिनाम घेशील तर. हे आयुष्य आहे बघ लय सुंदर, हरिनाम घेशील तर.
गेले सांगून ज्ञानोबा तुकोबा संत गोरोबा,
संत गोरोबा संत गोरोबा
मोहमायेचा सोडून भक्तीचा मार्ग निवडावा.
मार्ग निवडावा मार्ग निवडावा
देह नामात नाचत नाचत रंगुनी जावा,
रंगुनी जावा रंगुनी जावा
त्या सगुण रूपात अखंड देह झिजवावा.
देह जितवावा देह जितवावा.
आज भाग्य उजळलं जन्मास येऊन संतांच्या पुण्यभूमीवर. आज भाग्य उजळलं जन्मास येऊन संतांच्या पुण्यभूमीवर. हे आयुष्य
हाय बघलय सुंदर हरिनाम घेशील जरा.
क्या बात है.
हाय बघलय सुंदर हरिनाम घेशील जरा.
जाऊ कोण तारणार नाही, कोण हरणार नाही, कोण तारणार नाही, कणा मनात हाय कणा कणात हाय, देव नुसतंच नाही विटेवर, देव नुसतंच नाही विटेवर. हे आयुष्य
हाय बघलय सुंदर हरिनाम घेशील जरा. हे आयुष्य हाय बघलय सुंदर हरिनाम घेशील जरा. हे आयुष्य हाय बघलय सुंदर हरिनाम घेशील जरा.
अरे एक लक्षात घे, आमची बारी केव्हा भेटता म्हणजे माझी वैयक्तिक लिंगडाच्या तिथं आम्ही लोकांनी मी दानिक गावलो, ते अभंगात गावलो, अभंगात समोर माणूसच कोण नाही. आम्ही जितके गाजलो ना लोकांनी मी तितके आम्ही भाजलो देवा शपथ. तर हा ती ती जी झाली लिंगडाच्या तिथं बारी ना तेव्हा हा हा अरे असं आहोत ना. अहो एक लक्षात घ्या, हे मित्रांचं नातं आहे, बरोबर ना. मित्र एक लक्षात घ्या, आपल्या घरात आई वडील भाऊ आणि नंतर सगळ्यात जवळचो कोण असतं ना तर तो आपलं मित्र असतात. हे तीन गोष्टी असत, मित्र, सखा आणि दोस्त. मित्र कोणाक म्हणायचा? तासन तास ज्याच्यावर ग्राउंडवर क्रिकेट खेळतो ना, तासन तास नाक्यावरती गप्पा मारतो तो आपलो मित्र. सखा कोणाक म्हणायचा? आपल्या आयुष्यात एखादी गोष्ट घडली तर आपले आई वडील घरातल्या लोकांका कळल्यानंतर ज्याका आवर्जून सांगावीशी वाटतं ना तो आपलो सखो असता. आणि दोस्त कोणाक म्हणायचा? आपल्या आयुष्यात एखादी गोष्ट घडली ना तर त्याका न सांगता सुद्धा जी ओळखण्याची ताकद ज्याच्यात हा, त्याका दोस्त म्हणायचो, लक्षात घ्या. म्हणून त्या दोस्तीसाठी एक गाणं, मेरी जिंदगी सवारी तुझको गले लगा के बैठा दिया पलक पे तुझे खाक से उठा के, यारा तेरी याद को मैंने तो खुदा माना.
याद
हो जिंदगी का नाम दोस्ती, दोस्ती का नाम जिंदगी. ओ जिंदगी का नाम दोस्ती, दोस्ती का नाम ओ कुछ भी नहीं मिलता दुनिया में यारो, रह जाती है दोस्ती. ओ जिंदगी का नाम दोस्ती, दोस्ती का नाम जिंदगी. ओ जिंदगी का नाम दोस्ती, दोस्ती का नाम जिंदगी. एक लाख आपण हे कशासाठी बोलतो बुवा, तर आपण रात्रभर त्यांचा कार्यक्रम होणं गरजेचा. चार लोक तुम्ही आहात ते थांबू होच उद्देश आहे, नाहीतर मी खूप खूप कोणतरी मोठं असं आहे म्हणून उपयोगाचं नाही. समाधान वाटतं एवढंच की इथे आल्यानंतर तुमचं नियोजन छत्तीस, मी देवाला स्मरून सांगतो, छत्तीस वर्ष एखादं छोटं मंडळ चालवणं ही साधी गोष्ट नाही. तुमच्या तुमची जी एकी आहे आणि तुम्ही जे इथे जी रंगदेवता इथली आहे, दोन्ही बुवांना भजन करताना समाधान वाटतं. काही ठिकाणी ना हिंमत नाही कोणाची बुवा भजन करण्याची, का तर त्या रंग तिथल्या जागेचं पावित्र्य तुम्ही इथे राखलंय म्हणून तुमच्यासाठी तुम्ही जोरदार टाळ्या वाजवा. तुम्ही या जागेचं पावित्र्य, मी परमेश्वराच्या चरणी, विमलेश्वराच्या चरणी, साईबाबांच्या चरणी प्रार्थना हीच करतोय. हे छत्तीसावं वर्ष आहे, आयुष्यभर पुढे याच्याही पुढे शंभर वर्ष सुद्धा आपल्या मंडळाची सादर होत आणि याच्यापेक्षाही चांगले कार्यक्रम आपल्या हातून घडू देत अशी मी परमेश्वराच्यावर प्रार्थना करतोय. शेवटचं कडवं घेतोय. दुसऱ्यास समजू नको गंगू तेली, स्वतःसी राजा भोज. अहंकाराने भल्या भल्यांचा उतरून गेलाय माझ. हरिभजनी मी तुम्हा सांगतो या जीवनाचे राज. देवभक्त नाम त्रिवेणी संगम होईल आज.
या भवसागरी जीवन नौका पार तुझी होणार. या भवसागरी जीवन नौका पार तुझी होणार. हे
आयुष्य आहे बघ लय सुंदर, हरिनाम घेशील तर.
क्या बात है.
हे आयुष्य आहे बघ लय सुंदर, हरिनाम घेशील तर.
कणा मनात हाय, कणा कणात हाय,
कणा मनात आहे, कणा कणात आहे.
देव नुसतच नाही विटेवर, देव नुसतच नाही विटेवर.
हे आयुष्य आहे बघ लय सुंदर, हरिनाम घेशील तर.
हरिबोल.
हे आयुष्य आहे बघ लय सुंदर, हरिनाम घेशील तर. हे आयुष्य आहे बघ लय सुंदर, हरिनाम घेशील तर. हे आयुष्य आहे बघ लय सुंदर, हरिनाम घेशील तर.
गुरु एक तुची माझा विधाता चल, गुरु विना शून्य सारे विश्व हे सकल.
भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
ओ संगतीने ओलांडला अवघड घाट, चुकलो जित मी तिथ दाविली तू वाट. तुझ्यामुळे उमगलो मीच मला थेट, सुख दुःख एकमेका वाटल वाटल.
भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
हो तुझ्यामुळे माय बापा उघडल डोळ, फिरून या गेला भाव मनातल घोळ. रूप तुझ डोळ्यामधी साठल साठल, पुन्हा पुन्हा भेटीसाठी मन आतुरल.
भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा.